नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचे दोन पदार्थ करणार आहोत, एक तिखट आणि एक गोड. तिखट म्हणजे साबुदाणा वडा वेगळ्या पद्धतीने, बटाटा अजिबात न वापरता, बटाटा हळद तिखट न वापरता साबुदाणा वडा तयार करणार आहोत. आणि दुसरा पदार्थ म्हणजे गोड असा की रताळ्याचा शिरा करणार आहोत, स्वीट पोटॅटोचा शिरा करणार आहोत. असे हे दोन पदार्थ आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे नेमकं काय काय आपण हे केलेलं आहेत, त्याच्यामध्ये काय काय काळजी घेतली, काय काय ट्रिक्स वापरल्यात ते लक्षात येतील. तर आपण प्रथम करणार आहोत साबुदाणा वडा. या साबुदाणा वड्यासाठी बघा तुम्हाला दिसत असेल कुठल्याही प्रकारचा बटाटा घेतलेला नाहीये किंवा हळद तिखट असे पदार्थ न घेता आपण साबुदाणा नेहमीपेक्षा जरा जास्त पाण्याने भिजवला आहे आणि तो असा ओलसर भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून कूट करून त्याच्यात टाकलेला आहे. जाडसर कूट करायचं थोडंसं आणि मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. आणि आता हे सगळं आपण एकत्र करून मळणार आहोत, एकत्र त्या सगळ्याचा गोळा करणार आहोत. एका बाजूला गॅस ऑन करून तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता ते तेल तापत असताना आपण साबुदाणे वडे तयार करणार आहोत. बघा, फक्त साबुदाणा, मीठ, मिरची आणि हे साबुदाणा, मीठ, मिरची आणि शेंगदाणे, बस ह्या एवढ्याच पदार्थांमध्ये कुठल्याही प्रकारचा बटाटा किंवा काही वाप न घेता अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा वडा तयार करतोय. असे या पद्धतीने वडे तयार करून ते आपण तयार ठेवूया, म्हणजे तळताना सोपं जाईल. हे बघा, छानसे आपले वडे तयार आहेत, तयार करून ठेवलेले आहेत. आता गॅस ऑन होता मगाशी केलेला, तर तो गॅस ऑनमध्ये तेल तापलेलं आहे. ते तेल तापलेलं आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता आपण हे तयार वडे ते त्याच्यामध्ये एक एक करून तळण्यासाठी टाकणार आहोत. मध्यम आचेवर तळायचे म्हणजे करपती नाहीत आणि वडे छान होतात, खुसखुशीत क्रिस्पी वडे आपले तयार होतात.
तेलात टाकलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकं कसं बनलेलं आहे ते कळेल. आणि लगेचच उलटायचा नाही, नाहीतर मग त्याचे तुकडे होतील, कारण आपण बटाटा ह्याच्यात न वापरलेला नाही आहे, म्हणून जरा थो मध्यम आचेवर हे वडे तळायचे आणि थोड्या वेळानंतर ते उलटे करायचे. बघा, पसरट कढाई घेतल्यामुळे आपण एकाच वेळी त्याच्यामध्ये अगदी मोठे वडे असून देखील चार वडे आपण एकाच वेळेला तळतोय आपण त्याच्यामध्ये. आता आपण उलट उलटे केले वडे, एक बाजू चांगली व्यवस्थित भाजल्यानंतरच तो वडा उलटा करायचा आहे, म्हणजे तुकडा होणार नाही, फुटणार नाही वडा. उलटे करून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूनेही छानसं भाजल्यानंतर आपण ते बाहेर काढणार आहोत. बघा, दोन्ही बाजूनी छान रोस्ट झालेत, रोस्ट झालेत, भाजलेले आहेत आपले हे साबुदाणा वडे. आता आपण ते तेलातून ते गॅस कमी करून तेलातून बाहेर काढणार आहे. आणि हे बाहेर काढलेले वडे खोबऱ्याच्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा गोड दह्याबरोबर सुद्धा खाल्ले तरी सुद्धा ते खूप टेस्टी लागतात. त्यामुळे आपण ते हे बघा, हे काढलेले साबुदाणा वडे गोड दही बरोबर किंवा नारळाच्या चटणीवर खाल्ले तरी सुद्धा ते चविष्ट लागतील. तर तसं करून तसे असे ला वडे करून त्यात तशा पद्धतीने खायला घ्यायचे, सर्व करायचे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता यानंतर आपण बघणार आहोत रताळ्याचा शिरा.